राजनीती न्यूजच्या दुपारच्या top 10 news. इंदापूरमध्ये खळबळजनक प्रकारात पत्नीच्या खून प्रकरणी पतीच आरोपी असल्याचं उघड झालं आहे. प्रियंका चितळकर यांच्या बेपत्त्याची तक्रार देणारा पती ज्योतिराम करे यानेच चारित्र्यावर संशय घेऊन तिची गळा दाबून हत्या केली आणि मृतदेह नाशिकच्या दरीत फेकून दिला. पोलिसांनी तपास करत त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं असता गुन्ह्याची कबुली दिली. या प्रकरणात ज्योतिरामसह त्याचा मित्र दत्तात्रेय गोलांडे यांना अटक झाली आहे. तक्रारदारच खुनी असल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. तुळजाभवानी मंदिरात VIP पासचा बाजार मांडल्याचा आरोप आमदार कैलास पाटील यांनी केला असून हे पास तात्काळ बंद करण्याची मागणी केली आहे. पास पेन्सिलने लिहून परत वापरले जातात, यामुळे भाविकांची फसवणूक होते असा आरोप त्यांनी केला. तसेच काही पुजारी ड्रग्ज प्रकरणात संशयित असून उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकाऱ्यांनी ए देवल कायद्यानुसार कारवाईचे आदेश दिले आहेत. वणी नांदुरी रस्त्यावर सप्तशृंगी गडावर दर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या टेम्पोला भीषण अपघात झाला. वळणावर नियंत्रण सुटल्याने वाहन उलटले आणि या दुर्घटनेत 20हून अधिक भाविक जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आला असून काहींची प्रकृती गंभीर आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आज होणाऱ्या बैठकीत हेडफोन घालून वाहन चालविणाऱ्यांवर कारवाईबाबत निर्णय घेणार असल्याची माहिती मिळत आहे. याआधी हेडफोन घालून वाहन चालविणाऱ्यांवर कारवाई करण्याची नियमावली तयार करण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र याबाबत पुढे काहीच हालचाल न झाल्याने आजच्या बैठकीत यावर चर्चा होणार असल्याची माहिती मिळत आहे. फक्त बोलू नका तर दहशतवादाविरुद्ध असदुद्दीन ओवैसींची सरकारला स्पष्ट मागणी. ओवैसी यांनी पाकिस्तानवर थेट आरोप करत म्हटले, आतंकवादी पाकिस्तानमध्ये तयार होतात, त्यांना तेथून प्रशिक्षण, आर्थिक पाठबळ आणि सर्वतोपरी मदत मिळते. त्यांनी स्पष्ट केले की भारताविरुद्ध कारवाया घडवणाऱ्या गटांना पाकिस्तानमध्ये राजकीय पाठिंबा आहे. सरकारने सर्वपक्षीय बैठक घेतली असताना सर्व विरोधी पक्षांनी एक सूर लावला. आता केवळ चर्चा नाही तर ठोस कारवाई हवी, असे ठाम मत ओवैसी यांनी व्यक्त केले. ते पुढे म्हणाले, सरकारला आम्ही मोकळे हात दिले आहेत. युद्धाचा निर्णय घ्यायचा की नाही ही ठोस भूमिका सरकारवर निर्भर आहे, पण दहशतवादाचा कायमचा नायनाट झाला पाहिजे. सोलापूर येथील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ साहित्यिक, निवृत्त वन अधिकारी, पक्षीतज्ञ व वन्यजीव अभ्यासक अरण्यऋषी मारुती चितमपल्ली यांना केंद्र शासनाचा पद्मश्री पुरस्कार सोमवारी नवी दिल्ली येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. शिक्षण आणि साहित्य क्षेत्रातील कामगिरीसाठी त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.
गोवा विमानसेवा सुरू होणार. अखेर सोलापूरकरांसाठी विमानसेवा सुरू होणार आहे. फ्लाय 91 या कंपनीची सेवा 26 मे पासून सुरू होणार आहे. आठवड्यातून सोमवार आणि शुक्रवार असे 2 दिवस solapur ते गोवा, गोवा ते solapur अशी विमानसेवा उपलब्ध असणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. दागिन्यांसह 9 लाखांचा ऐवज नागरकोईल एक्सप्रेसमधून लंपास. नागरकोईल एक्सप्रेसने परिवारासह प्रवास करणाऱ्या प्रवाशांची 9,14,500 रुपयांचा ऐवज असलेली पर्स चोरट्यांनी लंपास केली. ही घटना 10 एप्रिल रोजी रात्री 2 ते 3:15 वाजेच्या सुमारास कुर्डुवाडी रेल्वे स्टेशन हद्दीत घडली. याबाबत ईश्वर गोविंद चेटिया, राहणार अंबरनाथ पश्चिम ठाणे यांनी लोहमार्ग पोलिसात उशिरा 26 एप्रिल रोजी फिर्याद दिली आहे. solapur ते धाराशिव रेल्वे मार्गाच्या भूसंपादनाचा मोबदला वाटपाबाबत तक्रारी आल्या असून तक्रारीच्या अनुषंगाने संबंधित मार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेची चौकशी करण्यासाठी उपजिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. यासोबत संत ज्ञानेश्वर पालखी महामार्ग तसेच संत तुकाराम पालखी महामार्गाच्या पीडित शेतकऱ्यांचा मोबदला वाटपातही अनेक तक्रारी आलेल्या आहेत. 14 वर्षाच्या वैभव सूर्यवंशीने त्याच्या तुफानी खेळीने क्रिकेट क्षेत्रातील प्रत्येक खेळाडूचं लक्ष वळवून घेतलं. इतकंच नव्हे तर सचिन तेंडुलकर, युवराज सिंग तसेच इतर दिग्गज खेळाडूंकडून कौतुकाची थाप पडत आहे. एवढंच नव्हे तर त्याच्या खेळीवर IPL मधील इतर संघातील खेळाडूंनी देखील त्याचं कौतुक केलं आहे.